किती छान झाली आपली चिकन हंडी, मस्त अगदी असा सुगंध सुटलाय ना, आहा बघा. आणि त्याचा कलर तर काय किती छान झालाय. नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी, एक नॉनव्हेजची रेसिपी आज बघणार आहोत आपण. तर 31 डिसेंबरची तयारी तर सगळ्यांची जोरदार सुरू असेल आणि 31 डिसेंबरसाठीच आपण बघतो एक नॉनव्हेजची रेसिपी आणि ती म्हणजे चिकन हंडीची. आपण नेहमीच जर हॉटेलमध्ये गेलो तर आपण काय मागवतो तर चिकन हंडी. तर ही चिकन हंडी आपण घरच्या घरी कशी बनवायची ती बघूया. तर चिकन हंडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन. तर हे बघा, हे मी अर्धा किलो थोडंसं जास्तच आहे चिकन आहे, जे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. चिकन घेतलेलं आहे मी. तर मी चिकन हंडी बनवण्यासाठी घेतलेलं आहे लसूण. बघा इथे 2 कांदे लसणाचे सोलून 2-3 कांदे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. आपल्याला लागते तेवढी आले लसणाची पेस्ट आपण घालणार आहोत. आल्याचा तुकडा घेतला 1-2 इंचाचा मी. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, याची आपल्याला पेस्ट करायची. याशिवाय आपल्याला लागणार आहे कांदे. कांदे लागणार आहेत 3. मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. जर मोठे कांदे असतील तर 2 घ्या. 3च मी घेतलेले आहेत टोमॅटो. हे बघा, लाल टोमॅटो घेतलेले आहेत 3. याच्यामध्ये गरम मसाला काय काय जाणार आहे ते बघूया आता आपण. चिकन हंडी करायची आपल्याला छान मस्त तर्रीदार चमचमीत अशी. तर त्यासाठी लागणार आहेत मसाले आणि मसाले मध्ये काय काय आहेत ते बघूया आपण. तर धने घेतलेत मी 2 चमचे, एक जिरे घेतले मी 1 चमचा मोठा. शहाजिरे असेल तर शहाजिरे पण नक्की घ्या. ह्या सुक्या मिरच्या घेतल्यात मी हिरव्या, सॉरी लाल मिरची मी घेतली आहे सुकी, एक 3-4 घेतलेले आहेत, तुकडे आहेत थोडे. तर इथं मी 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 मोठ्या वेलच्या घेतलेल्या आहेत बघा, जी मसाला वेलची असते ती. हिरवी वेलची पण 4 घेतलेली आहेत मी. जावित्रीचा एक तुकडा घेतला आहे छोटासा. जावित्री जास्त वापरायची नाही तर आपली भाजी कडवट होईल, चिकन हंडी आपली कडवट होईल. कुठल्याही भाजीमध्ये जावित्री ही थोडंसं वापरायचं. जायफळाचा एक छोटासा तुकडा आहे तो घेतलाय मी. एक 5-6 मिरे घेतलेत, 4-5 लवंगा घेतलेले आहेत. याशिवाय घेतली मी कसुरी मेथी. हे बघा, टेस्ट त्याची छान होते कसुरी मेथीने आणि रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये वापरलं जातं. तर कसुरी मेथी वापरायची नसेल तर काही हरकत नाही, नका वापरू. हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची पण आपल्याला थोडीशी फ्राय करून घालायची आहे. तर हे एवढं साहित्य आहे. याशिवाय आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ वगैरे ते लागणार आहे. तर हे एवढंच साहित्य मसाल्यामध्ये एवढंच पडतं, हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतं. तर ह्याच्यात बनणार आहे आपली चिकन हंडी. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, हे सगळे मसाले आपल्याला कसुरी मेथी सोडून आणि ह्या मिरच्या बाजूला करून मिरची आपल्याला फ्राय करायची आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला कोरडे असे भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. याशिवाय आपल्याला हे कांदे आणि हे टोमॅटो स्लाइस करून घ्यायचे.
आलं लसूण मिरचीची पेस्ट करायची. सगळी तयारी करूया, नंतर भेटूया. तर ही चिकन हंडी करण्यासाठी आपल्याला लागते मातीची जे हंडी असते किंवा मातीचं आपण भांडं वापरतो हंडी टाईप, त्या हंडीमध्ये हॉटेलमध्ये वगैरे रेस्टॉरंटमध्ये केलं जातं. पण आता आपल्याकडं आज सगळ्यांकडेच असेल असं नाही, माझ्याकडे पण नाही आहे, होती ते पण फुटली. तर मी पण आता ह्या भांड्यामध्येच करणार आहे. हंडी टाईप माझं भांडं आहे हे बघा. तर चिकन हंडी आपण आज ह्या हंडीमध्ये, हंडी टाईप भांड्यामध्ये करणार आहोत. जे माझं नेहमीचं आहे भांडं ते. तुमच्याकडे जर असेल मातीचं भांडं तर खूप छान छान टेस्ट येते त्याची मातीच्या भांड्यामध्ये, पण आता नाहीच आहे तर चिकन हंडी आपण ह्याच्यामध्ये बनवायची. चला तर आपले सगळे मसाले वाटून वगैरे होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, थोडंसं आपण ह्याला मॅरिनेट करून ठेवूया. नेहमी आपण करतो तसंच थोडीशी हळद घालूया, अर्धा चमचा मीठ घालायचंय. चिकन आपलं छान चविष्ट लागतं. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर करायचं नसेल तर नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. थोडंसं आलं लसूण घालूया आपण, माझ्याकडे आहे केलेली पहिलीच पेस्ट तर मी घालते, आणि नसेल तर तुम्ही नंतर घातलं तरी चालणार आहे. थोडंसं घालणार आहे, थोडंसं दही घालणार आहे मी. आपण टोमॅटोचा वापर करतो ह्याच्यामध्ये, जास्त दही नाही वापरायचं आपल्याला. तर चला सगळं हे मिक्स करून घेऊया, ह्याला लावून घेऊया. चला चिकन मॅरिनेट झालेले, आपले सगळे मसाले वाटून होते तोपर्यंत हे एक 15-20 मिनिटं तरी हे मॅरिनेट होईल. चला तर आता आपण काय करूया, हे मसाले भाजून घेऊया. जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला तो आता आपण भाजून घ्यायचा आहे. कोरडे मसाले आधी भाजून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरला लावता येतील. खूप भाजायचे नाही, फक्त अगदी गरम करायचे, हलकेसं भाजून घ्यायचे, जास्त नाही. मसाले आपले भाजले गेले, गॅस बंद करूया. तर चला चिकन हंडी करायची सगळी तयारी आपली झालेली आहे, मसाले वगैरे वाटून झालेले आहेत. हे बघा, मी कांदा वाटून घेतलेला आहे बारीक मिक्सरला, टोमॅटो बारीक वाटून घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट, जो आपला गरम मसाला होता ना, मस्त असा सुगंध सुटलाय त्या मसाल्याचा, तर हा गरम मसाला आपला वाटून घेतलाय मी. याशिवाय आता इथं मी घेतलेला आहे एक बारीक एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे मी. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, थोडीशी मध्ये चीर पाडून घेतलेली आहेत, 4-5 घेतलेत. आपल्याला घेतलंय थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मी तमालपत्र आणि एक मोठी वेलची घेतली आहे. हा एक लसूण घेतलाय मी, बिन सोलता घ्यायचा आहे आपल्याला.
हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये कच्चा लसूण, मिरची, आलं वगैरे असं कच्चं घातलं जातं. कांदा वगैरे असं भरपूर असा घालून हंडीला पॅक केलं जातं आणि त्याच्यामध्ये चिकन घालून ते शिजवलं जातं. तर हे असं आहे, म्हणजे असं कांदा वगैरे आपल्याला म्हणजे असं गोडसर होतं ते. थोडंसं आपला देशी तडका म्हणजे आपल्याकडचा तडका देऊन त्याला आपल्या पद्धतीनं आपण ही चिकन हंडी करणार आहोत, थोडंसं सोप्या पद्धतीनं आणि सगळ्यांना आवडेल असा ही चिकन हंडी आज <clears throat> होणार आहे. ही अशी आपल्याला पावडर मसाल्यांमध्ये बघा काय काय लागणार आहे. तर हे मीठ आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला. लाल तिखट घेतलंय मी, काश्मीरी चिली पावडर असेल तर नक्की घ्या. तर हे बघा 3 ते 4 चमचे घेतलेले आहेत मी. तुम्हाला किती तिखट किंवा कमी तिखट लागतं तसं घ्या. धने पावडर आहे, थोडीशी हळद घेतली आहे. चिकन मसाला घ्यायचा आहे किंवा गरम मसाला, चिकन गरम मसाला तर आहेच आपला, थोडासा चिकन मसाला घेतलाय मी, तो एक घ्यायचा असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतला तर चालणार आहे. कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली आहे. चला सुरुवात करूया चिकन हंडी करायला. चला तर गॅसवरती मी हे भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल, एक 2 चमचे, 2 ते 3 चमचे घालूया तेल. आता आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं चिकन एक 2 ते 3 मिनिटं फक्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे तेल आहे ते सगळीकडे असं ह्या भांड्याला असं लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं ते चिकटलं जाणार नाही इकडं तिकडं चिकनचं वगैरे. तर हे असं, आणि तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तर आपण चिकन आता हे फ्राय करूया, कारण तेल गरम झालेलंच आहे. हे चिकन जे आहे याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. फक्त चिकन घाला, त्याला जे पाणी सुटलेलं आहे ते नाही घालायचं. हाय फ्लेमवरतीच आपल्याला काय करायचंय, थोडंसं त्याला तेलावरती परतून घ्यायचं आपल्याला. चला चिकन आपलं फ्राय झालेलं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं. पूर्ण शिजून नाही द्यायचंय त्याला, कारण आपल्याला नंतर शिजवायचंय त्याला. एक 2 ते 3 मिनिटं फक्त फ्राय करायचं होतं त्याला. चला आता आपण हे काढून घेऊया. गॅस मी बंदच करून टाकते, आपण नंतर परत मसाला वगैरे भाजणारच आहे. तर चला तर आपण हे चिकन काढून घेऊया.
तर बघा इथं त्याच भांड्यामध्ये आपण चिकन करणार आहे आता, चिकन हंडी. त्याच्यामध्येच आपण थोडंसं तेल घालायचं. तेल आपलं आहे शिल्लक थोडंसं त्यातलं राहिलं, तर आणखी एक 2 चमचे मी तेल त्याच्यामध्ये घालते. हे तेल गरम होऊ द्यायचं आता, कारण आपण कच्चं तेल घातलंय आता. तमालपत्र घालूया, एक वेलची घेतली होती ती पण घालूया. कांदा जो बारीक करून घेतलाय आपण तो पण घालायचा. तर बघा कांदा आपला चांगला तळला गेलेला आहे. आता आपण घालूया याच्यामध्ये ही जी कांद्याची पेस्ट केली ती घालूया. कच्चे मसाले आहेत ते आपण आता तळून घेऊया. टोमॅटो कांदा वगैरे आहे तो घालूया. ही टोमॅटोची पेस्ट आहे ती पण घालायची. तर बघू शकता तुम्ही गॅस आपला मोठाच आहे आणि टोमॅटो आणि कांदा पण छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण जे हे पावडर मसाले घेतले होते बघा हे सगळे घालूया आता आपण याच्यामध्ये. मीठ वगैरे आहे, हळद, तिखट हे पण मिक्स करूया आता याच्यामध्ये. चला आता हे परतून घेऊया आणखी. गॅस मी थोडासा बारीक केलाय कारण मसाले आपले आता जळायला लागलेले होते, त्यामुळं थोडंसं पाणी घातलं मी याच्यामध्ये. आता छान परतून घेऊया आता आपण हे. कसुरी मेथी घेतली होती आपण ती घालायची आहे. कसुरी मेथी पण नक्की घाला, छान फ्लेवर येतो त्याचा. थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण जो लसूण घेतला होता लसूण घालायचा, अक्काच घालून टाकायचा आहे. ह्या मिरच्या आहेत त्या पण अशाच घालायच्या कच्च्या. ह्याच्याबरोबर आपण परतून घेऊया आपण. चला आता आपण हे जे चिकन आहे ते पण घालूया याच्यामध्ये. पण चिकन फ्राय करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. छान मसाल्याबरोबर ह्याला पण आता परतून घेऊया. चला चिकन हंडी आपली जवळजवळ तयार झालेली आहे. आता फक्त शिजायची बाकी आहे. मसाले वगैरे सगळे आता घालून झालेले आहेत. गॅस थोडा 1-2 मिनटं फक्त झाकून ठेवूया आपण त्याला. मिनटं झाले बघूया आपण जरासं आपल्या चिकन हंडीची काय अवस्था आहे आता बघूया. मस्त कलर आलेला आहे छान अगदी. अजून शिजलेली नाही आपण चिकन हंडी, थोडंसं पाणी घालूया कारण मसाले थोडे लागायला लागले.
मी गॅस थोडासा बारीक करून घेतलाय आणि याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी आपली घरातली जी मलाई असते ना दुधावरची, ती घालणार आहे. ही बघा, तुम्ही फ्रेश क्रीम जर अमूलची घालणार असाल ती घातली तरी चालणार आहे. गॅस अगदी बारीक करायचं आहे आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ऑप्शनल आहे, तुम्ही घाला किंवा नका घालू. याचं एवढं फ्रेश क्रीम घातलं की लगेच नाव बदलतं, मखमली चिकन हंडी असं होतंय. तर फ्रेश क्रीम वगैरे घालून ते केलं जातं. तर आपण थोडंसं घरातली मलाई घातलेली दुधावरची. मखमली चिकन हंडीसाठी फ्रेश क्रीम वापरतात. असं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलंय बघा. हे बघा, थोडंसं मीठ टेस्ट करायचं आपण आणि कमी असेल तर घालायचं आहे. मस्त सुगंध सुटलाय आणि कलर तर बघा इतका छान आलाय. तुम्हाला दाखवते बघा चिकन हंडीचा कलर काय आलाय आपल्या, मस्त अगदी. आणि चिकन हंडी होणार पण तशीच आहे आपली, मस्त अगदी टेस्टी. तर आता काय करायचं आपण, इथे घेतली आहे मी एक ॲल्युमिनियम फॉईल. ही बघा, हे ॲल्युमिनियम फॉईल मिळते दुकानात, तर मी ती वापरणार आहे. जर तुमच्याकडे ही ॲल्युमिनियम फॉईल नाही आहे, बघा तुम्हाला दिसते का, आता बहुतेक जणांकडे असेल नसेलच, किंवा असेल तर ही लावा, नसेल तर ताट आपलं झाकायचं बरोबर, जे ताट बसतं ते झाकायचं आणि बाजूने थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं. ही प्रोसेस केली जाते म्हणजे रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये, म्हणून आपण करतो ही. अगदीच नाही आहे तर मग तुम्ही झाकण ठेवा, त्याच्यावरती जड काहीतरी असं ठेवा, पत्ता वगैरे, आणि 15-20 मिनिटं तरी चिकनला असं शिजू द्यायचं. त्याच्यातली जो त्याचा जो सुगंध किंवा अरोमा आहे तो जाऊन द्यायचा नसतो आणि त्याला शिजून द्यायचं असतं. हे बघा, आपण ह्याच्यावरती पण आपण झाकूया. हे बघा, मी ती फॉईल पण नाही लावली, तुम्हाला दिसते का? हे बघा, या प्रकारे मी ती फॉईल पण लावून घेतली आहे, तुम्हाला दिसत असेल आता. हे बघा, नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ असं इथं ताट असं झाकायचं, इथून असं गव्हाच्या पिठाने त्याला चारू बाजूनी गोल गोल असं सील करून टाकायचं. असं केलं तरी चालतंय. आणि नाहीच तुम्हाला हे सगळं अवघड वाटतंय ना, सरळ ताट झाका, त्याच्यावरती जड काहीतरी झाका. 20 मिनिटं आपण बारीक गॅसवरती हे चिकन शिजू द्यायचंय. चला तर चिकन हंडी हे आपली तयार.
गॅस मी विझवलेला आहे आणि 10 मिनटं मी तसंच त्याला मुरायला ठेवलं होतं. तर चला बघूया आता आपण चिकन हंडी. आणि मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी पण ॲड केलं होतं नंतर ना, कारण खूपच असं सुक्कं असं झालं होतं ते. तर थोडंसं मी पाणी ॲड केले कारण मला थोडंसं ग्रेव्ही टाईप पाहिजे होतं. आणि बघा आता किती छान झाली आपली चिकन हंडी, मस्त अगदी असा सुगंध सुटलाय ना, आहा बघा. आणि त्याचा कलर तर काय किती छान झालाय, मस्त अगदी. तर बघा चिकन तर किती छान शिजलेलं आहे, मस्त. हे बघा चिकन हंडी झालेली आहे, खूप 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 मस्त झालेली आहे. तुम्हाला जर आणखी ग्रेव्ही पाहिजे असेल किंवा थोडंसं पातळसर पाहिजे असेल तरी तुम्ही थोडंसं पाणी, एक ग्लासभर पाणी घालू शकता. मी थोडंसं आणखी पाणी वाढवलं होतं, थोडंसं एक कपभर. तर बघा किती छान झालेली आहे आपली चिकन हंडी. बघा चिकन तर किती मस्त शिजलेलं आहे, किती छान दिसतच असेल. चला आपण आता हे सर्व करूया. चला तर सर्व करूया आपण चिकन हंडी. तर बघा बनवून तयार आहे आपली चिकन हंडी, मस्त. हे बघा आपल्याकडे मोठी हंडी नव्हती पण छोटी हंडी आहेच सर्व करण्यासाठी. तर किती छान झाली आहे बघा, बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटणार म्हणजे सुटणारच, काय प्रश्नच नाही. मस्त अगदी सुगंध तर असा सुटलाय ना, इतका छान मस्त अगदी. थोडीशी कोथिंबीर आपण वरतून घालायची. मस्त अगदी किती छान झाली बघा. आता 31ची तयारी ह्या चिकन हंडीपासूनच करायची. तर एकदा नक्की ट्राय करा घरामध्ये आणि 31ला नक्की बनवा ही चिकन हंडी माझ्या पद्धतीनं, माझ्या स्टाईलमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. जे हॉटेलमध्ये असते त्याच्यापेक्षा अगदी सोप्या पद्धतीनं आपण ही चिकन हंडी बनवलेली आहे. तर नक्की ट्राय करायची, टेस्ट मात्र तीच असणार आहे. खूप छान मस्त अगदी चमचमीत झणझणीत अशी आपण हॉटेलमध्ये खातो तशी ही चिकन हंडी. केल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर कमेंट करून मला सांगायचं आहे तुमची चिकन हंडी कशी झाली ती. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा आणि हो, आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब मात्र करून घ्या. आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरायचं नाही आणि कमेंट करून सांगायलाही विसरायचं नाही. तर अशाच आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगत राहा.